ओ मिल्खे उर्फ शंभू, आज से तेरा नाम शंभू. अरे पाप करुनी पापी म्हणे ओ, पाप करुनी पापी म्हणे, सैर वैर पळतैर. त्वा काय काय केलं रे भल्या माणसा, देवाला सारे कळतय रे. खरं आहे ना? अरे त्वा काय काय केलं रे भल्या माणसा, देवाला सार कळतय रे. पाप करुनी पापी म्हणे हो, पाप करुनी पापी म्हणे, सैर वैर पळतैर. तो काय काय केलं रे भल्या माणसा, देवाला सार कळतैर. चिम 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 कु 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 कु, चिम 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 चिम. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी ओमराज रंधे आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा टॉपिक खूप म्हणजे असा युनिक वगैरे काही नाही आहे, पण बऱ्याचशा लोकांच्या कमेंट होत्या की दादा तू बोकडाची किंमत सांगितली नाही, बोकड खरेदी केला, ब्रीडर खरेदी केला, दोन चार व्हिडिओ टाकले, बोकड असा आहे तसा आहे, या कलरचा आहे, एवढ्या किलोचा आहे, किंमत नाही सांगितली. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये रिअल किंमत मी तुम्हाला माझ्या बोकडाची सांगणार आहे. आता बोकड आता नेमकं अशी गंमत झाली की आता संध्याकाळ झाली, अंधार पडला, आज दिवसभर ॲक्टिव्ह डे होता जवळपास. आणि आणखी एक गोष्ट, उद्या जागरण आहे, तर जागरण गोंधळाचा कार्यक्रम असल्यामुळे जरा घाईगडबडच चालू आहे, त्याच्यामुळं आज काही व्हिडिओ बनवणं झालं नाही. आणखी एक गोष्ट, ज्याला ज्याला जमन त्यांनी सर्वांनी जागरणाला यावे ही अशी नम्रतेची विनंती. मौजे हडस पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, इथं जागरण आहे, तर तुम्ही येऊ शकता. नांगरे पाटील जागरण गोंधळ यूट्यूबवर सर्च करू शकता कोण आहेत, त्यांचं जागरण आपल्या घरी आयोजित केलेलं आहे, तर नक्कीच सर्वांनी या. तर चला, आपलं हे जे ब्रीडर बोकड आहे मित्रांनो, ज्याचे की फक्त आता डोळेच दिसत आहे अंधारामध्ये आणि जवळपास माझ्या कमराच्या खूप वरती आहे आणि मी सध्या लुंगी डान्सवरच आहे. जवळपास चार दात आता हा झाला आहे, आपल्याकडे आल्यानंतर दोन दात केलेले आहे यानं.
बऱ्याचशा लोकांचं असं म्हणणं होतं, कितीला घेतलं, कितीला घेतलं, कितीला घेतलं. हे बघू शकता कानाची लेंथ काही एवढी खास, म्हणजे काठेवाडी बिटलचा क्रॉस आहे, त्याच्यामुळं जरा हे बघा. आजच्या व्हिडिओमध्ये काय तुम्हाला असं बाजूला मी ते काय म्हणतात ना त्याला व्हिडिओ ॲड करणार नाही आहे किंवा काय, विदाऊट एडिटिंग हा व्हिडिओ अपलोड होणार आहे जसा आहे तसा. आणि हो, रिअल किंमत बोकडाची आहे 20,000 रुपये रोख रक्कम. शेजारी कोण आपण बोकड घेतला होता, चांगला होता, लहानपणीपासून बघत आलो त्याला कसा आहे काय. लहानपणी खूप चांगला होता, जबरदस्त होता. 3-4 महिन्याचं जरा तुम्ही वजन वगैरे पाहिलं असतं त्याचं, जबरदस्त होतं. त्याच्यानंतर ते खराब झालं, त्याला खाण्याची आवड होती, म्हणजे काय ते असं कोरड्या पाचोळ्यावर होतं तिथं. आणि महत्त्वाची बाब म्हणजे आपल्याकडे आल्यानंतर जेव्हा आपण फिरस्तीला चरायला सोडलं, ते रानात गेल्यानंतर सुद्धा पाचोळाच खात होतं. खरी किंमत तुम्हाला सांगतो मित्रांनो, जर खोटं बोलत असेल तर इथंच अटॅक येऊन खाली पडेन मी. काय झालं, चाटा मारत होतो, एवढं लवकर थोडीच अटॅक येणार आहे. खोटं बोलल्यावर म्हणलो होतो मी, खरं बोलल्यावर थोडीच अटॅक येत असतो. बाकी पिल्लू आहे आपलं, कुत्रे टिकत नव्हते घरी म्हणून खरं तर जागरण ठेवले, पण असो. 20,000 रुपये रोख रक्कमेचा आपला बोकड आहे. एक रुपयाही जास्त सांगितलेला नाही, एक रुपयाही कमी सांगितलेला नाही. आणि राहिली गोष्ट आता मी कितीला विकणार, विकायचं बघू, देवाच्या कृपेने आली चांगली किंमत तर विकणार आपण, त्याला देणार. एक 25,000 रुपयापर्यंत आपण त्याला सोडणार आहे. सध्याच नाही, आपली लागवड झाल्यानंतरचा विषय आहे तो. आणि शेळ्या काय आपल्या 70-10 शेळ्या आहेत, त्याच्यामुळे त्याची तब्येत काही एवढी खराब होणार नाही. त्याची लागवड झाल्यानंतर तो आपण सांभाळणार 1-1.5 महिना. चांगली किंमत आली लागवडीसाठी कोणाचं जर लागत असली तर आपण देणार त्याला. पण एकदम रिअल किंमत मी तुम्हाला सांगितली आहे. आता हे बघा, मी चाटाही मारू शकत होतो आणि घरच्यांनी चाटा मारलेले बी आहे बऱ्याचशा लोकांना. आता त्यांनी जर हा व्हिडिओ बघितला त्याच्याशी मला मतलब नाही, बट जी रिअल किंमत होती ती मला सांगावीशी वाटली. आणि आपले जे सबस्क्रायबर्स आहे त्यांच्यासोबत मी कधी खोटं बोलणार नाही, हे आपलं ठरलेलंच आहे. जे रिअल आहे ते रिअल आहे. भले मी तुमच्याकडून 25 काय 26,000 रुपये तोंडानं मागून घेईन, पण जी किंमत मी रिअल, आता ही किंमत कोणाला खोटी वाटत असेल त्याच्याशी मला काही घेणं नाही. ज्याला विश्वास ठेवायचा त्यांना ठेवणे, ज्याला नाही ठेवायचं त्यांना नाही ठेवणे.
द्या विषय सोडून. ज्याला ज्याला जागरणाला येणं होईल सर्वांनी या. आता पर्सनली कॉल करून सगळ्यांना तर सांगू शकत नाही किंवा बऱ्याचशा वेळेस डोक्यातून निघून जाता नाव, तर या. आणि आणखीन एक गोष्ट, नवीन नवीन सबस्क्रायबर वाढत आहे. 11,000 सबस्क्रायबर आपले कंप्लीट झालेले आहे. तर एक लाईव्ह मी येणार 11,000 सबस्क्रायबरबद्दल. आता आपलं जागरण वगैरे झाल्यानंतरचा विषय राहिला. बाकी जागरणाचं लाईव्ह बी मी उद्या संध्याकाळी येणार. जागरण चालू असताना संध्याकाळच्या वेळेला 10-11च्या 9-10च्या टायमाला मी 1-2 घंटे लाईव्ह येणार, तुम्हालाही जागरण दाखवणार. प्रयत्न करीन मी येण्याचा. बघू काय होतंय ते. आणखी काय विषय चालू होता बघा आपला. हां, तर ज्याला ज्याने येणं होईल त्यांना. हां, आणि आपले सबस्क्रायबर दोन चार जणांचं नाव घेऊन टाकतो मी. एक चव्हाण म्हणून आहे, चव्हाण दादाचे रोज कमेंट येत आहे. मनपूर्वक अभिनंदन, धन्यवाद त्यांचं. त्याच्यानंतर त्या दिवशी त्या काय नाव बघा त्यांचं, लक्ष्मीजी, त्यांचं नाव मला घेता येत नव्हतं, जोपाळे वगैरे नाव होतं, तर त्या म्हणे सोपं नाव आहे माझं, माया भोये. तर तेही नाव माझ्या ध्यानात राहिलं. आणखी ओमकार दादा गुरव, राहुल तळेवार, तलेवार, ताळेवार, तलेवार जे असेल ते. त्याच्यानंतर आणखी कोणाची कमेंट आलेली होती बघा. बऱ्याचशा कमेंट होत्या, पण ज्या ज्या मला वाटल्या की बाबा म्हणजे ध्यानात आल्या त्या मी घेतल्या. नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन बऱ्याचशा लोकांचं नाव घेणार. तर ज्याची जे कमेंट जास्तीत जास्त कमेंट आल्या ते नाव फास्ट ध्यानात राहतं की बाबा या माणसाचे एवढ्या कमेंट आल्या. तुमचं नाव जर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ऐकावंसं वाटत असेल तर नक्कीच खाली कमेंट करा. त्याच्यानंतर हा जोगदंड पाटील, त्यांचंही नाव मला आठवलं. काय नाव आहे ते मला नाही सांगता येणार, पण एक जोगदंड त्यांचं आडनाव मला ध्यानात राहिलं. तर जोगदंड पाटील होते आणि बरेचसे आहेत अजून. तर नक्कीच subscribe to my YouTube channel. I will meet you in the next video. Bye bye guys, love you all. Jai Hind, Jai Bharat.